Navapur तालुक्यातील चौदा ग्रामपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आला आहे. कोरोनाच्या काळात एप्रिल ते डिसेंबरमध्ये या ग्रामपंचायतींची मुदत संपलेली होती, त्यामुळे या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आता या ग्रामपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला असून पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, तर अठरा जानेवारीला मतमोजणी करण्यात येणार आहे. त्यासाठी आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. नवापूर तालुक्यातील धनराट, धुळीपाडा, वडकळंबी, उकळापाणी, रायंगण, कोठडा, नांदवण, उमराण, चेडापाडा, बंधारपाडा, केळी, ढोंग, पळसूण, सागाळी या चौदा ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका घेण्यात येणार आहेत. सदर निवडणुका पार पाडताना कोरोनाच्या अनुषंगाने घ्यावयाच्या खबरदारीबाबत राज्य निवडणूक आयोगाकडून स्वतंत्रपणे मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येत आहेत. त्याचे काटेकोर पालन करण्याचे आवाहनही निवडणूक आयोगानं केलं आहे. या निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्रे तेवीस ते तीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत स्वीकारली जातील. शासकीय सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्रे स्वीकारली जाणार नाहीत. त्यांची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी होईल. नामनिर्देशन पत्रे चार जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत मागे घेता येतील व त्याच दिवशी निवडणूक चिन्ह वाटप होईल. मतदान पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत होईल. मतमोजणी अठरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी होईल. पंचवीस सप्टेंबरची मतदार यादी ग्राह्य धरणार. विधानसभा मतदारसंघाची पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी अस्तित्वात असलेली मतदार यादी या निवडणुकांसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानुसार तयार करण्यात आलेल्या ग्रामपंचायतींच्या प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यावर हरकती व सूचना दाखल करण्यासाठी सात डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतची मुदत देण्यात आली होती. त्यानुसार अंतिम मतदार याद्या चौदा डिसेंबर दोन हजार वीस रोजी प्रसिद्ध केल्या जाणार आहेत, अशी माहिती तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली. Bureau report, Navapur Express News, Navapur.